मित्रांनो, भारतातील मानाचे मैदान श्री सेवागिरी हिंदकेसरी मैदान बावीस तेवीस मध्ये कोण झालं होतं मित्रांनो, तुम्ही बघू शकाल बॅनर, बकासूर आणि सोन्या पन्नास पन्नास. मित्रांनो, तर त्या वर्षी हिंदकेसरीची जोडी झाली तर त्याचा बॅनर लावलेला आहे आणि गेल्या वर्षी जो बॅनर जे मैदान झालं त्याच्या बॅनरवर सुद्धा तुम्हाला गेल्या वर्षीची हिंदकेसरी जोडी दिसेल. आणि मित्रांनो, दुसरा एक बॅनर बघताय तुम्ही, जे मागील वर्षाची हिंदकेसरी जोडी झाली तिचं तिचा बॅनर ला लावलेला आहे, हरण्या आणि राजा. मित्रांनो, मला एक चांगला हा उपक्रम वाटतोय, ज्या मैदानात जी जोडी विजयी होईल, गेल्या वर्षी असेल, त्याच्या गेल्या वर्षी असेल, तर त्यांचं बॅनर लागलं पाहिजेत. यातून ती बैलही मोठी होत असतात आणि ती परंपराही मोठी होत असते त्या मैदानाची. तर माझी नम्र विनंती राहील आयोजकांना, जे पारंपरिक मैदान आहेत तर त्यांनी जी विजे विजेची जोडी आहे का नाही हिंदकेसरी झालेली, तर त्याचे छायाचित्र लावा, त्याचे बॅनर लावा आणि अशा पद्धतीनं केलं तर एक चांगल्या प्रकारची आपण म्हणू ही संकल्पना महाराष्ट्रभर रुजेल आणि एक बैलगाडी शौकीनांना, मालकांना एक प्रोत्साहन भेटेल. तर बघा, शक्य असेल तर करा. बघा, प- पुसेगावच्या यात्रा कमिटी आहे आणि छान एक संकल्पना राबवली आहे. दोन हजार बावीस बावीसची जोडी, बावीस तेवीसची, तेवीस चोवीसची जोडी यांचे बॅनर लावले तर मैदानात. तर ह्या वर्षी जी कु जी जोडी लागेल, जी जोडी हिंदकेसरी होईल, तिचा नक्की पुढच्या वर्षी असाच अवाढव्य बॅनर लागेल आणि निश्चित त्याची चर्चा महाराष्ट्र होईल. तर त्याच्यासाठीच सगळेजण एक्सायटेड आहेत. पुढच्या वर्षी असा फोटो कोणाचा लागतोय सांगा कमेंट्समध्ये मग.